आताची लाईव्ह बघ रे. ते कट कर.
मॅसेज येते ना. झालं.
कधी मेसेज येऊ पाहिजे ते चालू झाले वाटतं, बघ चालू कर.
आई, आता तर लावते.
हा.
हा.
लाईव्ह आताची दिसते ना.
आय, थांब ना ना. बघ.
तीच लावाले माझ्यानं. दुसरी बॅग आता.
तू म्हणते. लवकर सांग. आई, ती लवकर.
ती कशाला आत्ता चालू असलेली बघ ना, दिसते का नाही बघू दे मला, नसेल तर डिलीट बंद तर करून बसू दे थंडगार.
नाही. ते आहे का नाही?
तिला ये आण रे इकडे, मला बी देणार.
घ्या बाबा, बघा. अबे या ना.
सगळे माझे दिसाले तिथं.
हं.
दुसरीकडे बघ की. हा, थांब आता. दिसना झाले वाटाले. लगेच वरी दिसली असते नाही तर. कधी चालू व्हिडिओ लय दिवसाचं आहे. 16,500 लाईव्ह कुठं इडे झाले रे बाबा.
आल्या ना.
आल्या पण दिसना झाले ना हे.
दिसायचं का? इथं दिसलं.
चेहरा नाही नाही, अपडेटला चालाय फोन. तिथं दिसाले पण इथं कुठे दिसाले? नाही ताई, नाही ग स्वाती, माझा फोन अपडेटला आलाय काय की असं वाटायलय. दिसत नाही. थांब, मी आता अपडेटच करून घेते. ये जा दीदीला बोली, बसली असली तर ये म्हणा. ते म्हणाले सारखं सारखं ती चाले काय की असं वाटायले मला, कारण दिसतच नाही.
त्या रीतासारखं हुलालाय माझा फोन. रीताला बी असाच होतोय सारखा. आणि मी फॅन बंद करून बसले, टेबल फॅन. आणि ते माझ्या मोबाईल मध्ये ठळक दिसायले, माझं मीच बघायलो आणि तुम्हाला दिसना झाली. असं वाटायला माया कुणी बी कसं येणार, तर दिसना झाले तर कसे येतील कुणी?
ते त्यांना नीट पाणी टाकायचं.
कशाला?
सगळं पाणी तुझ्या गेलं ठेवलेलं.
कोण गेल तर तिकडून टाकाय होय?
हा, कसला गेला.
घरातच
आणि पाणी
काय करायला तिने?
बाहेर गेलं. आई. बघ.
अगं फोन माझा अपडेटला आलाय का म्हणते, क्लिअर दिसणार झाले आज.
नाही, ती पप्पाचा इश्यू ना.
होय की मग आता इथं मी दिसाले, पण इथं तुमच्या मोबाईल मध्ये क्लिअर दिसणार नाही.
पप्पाच्या मोबाईल मध्ये इश्यू असेल ना.
माझ्या मोबाईल मध्ये आहे तसं. आता तुझ्या बघ मोबाईल मध्ये दिसाले का? तिकडे स्वाती म्हणाले ना, दिसना झाल्या ताई, दिसना झाला ताई म्हणाले.
बरोबर.
मला असं वाटायला की माझा मोबाईल आलाय काय की. सुनंदा ताई खूप खूप स्वागत आहे. दिसतच नाही मी, काय झाले की मोबाईलला? झालं का चहा पाणी? हो ताई झालं, तुमचं झालं का? बंद करून चालू बी केले तरी पण
तीनदा.
हा बघते म्हणा, ते अपडेट करून देतीस का म्हणाले.
युट्यूब अपडेट
हम्म, करते की मग कट.
करावं लागलं.
ताई नेट प्रॉब्लेम आहे.
ना कुणाचा झालं, मम्मीला पाणी दे.
काय झाले की ताई? थांबा ती जरा अपडेट करते आणि मग चालू करते.
मला थोडं कोण
अपडेट करून घेते ग स्वाती, सुनंदा ताई अपडेट करून घेते आणि मग चालू करते. डोकं खाली. चला थांबा, कट करते, एकदा अपडेट करून बघते. लयदा येऊ लागले अपडेट करा अपडेट करा म्हणाले. मला काय ना अपडेट ना खपडेट ना. घेते आता हिच्याकडून करून. <laughs> आधी ते स्वातीचा हसून हसून पोट चालले.